नमस्कार. दत्त जयंतीचं पवित्र औचित्य साधून आज आपण पाहणार आहोत भगवान दत्तात्रेयांच्या नावावरून मुलांची नावे. ही नावे फक्त गोडच नाही, तर त्यांच्या अर्थात शुभ ध्वनी, दैवी शक्ती आणि दत्तकृपेची दिव्यता सामावलेली आहे. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अच्युतम, श्रीश, अमृताय, ऋषिक, निर्गुण, वरदत्त, साधनेश, तपस्वी, साधक, अत्रेय, दत्तांश, गुरुवीर, वल्लभ, श्रीपाद, वरद, अक्षम, अवधूत, निराकार, देवदत्त, त्रेयांक, अत्रिश, त्रिलोक, दत्तम, ओमदत्त, त्रिदत्त. अशा पद्धतीने या चॅनेलवर तुम्हाला मराठी मुलामुलींच्या नावाचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉम्बिनेशन नेम हवे असेल, म्हणजेच आई वडिलांच्या नावावरून मुलामुलीचे नाव, तर मला कमेंट करून विचारा. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या नावाचा अर्थ देखील हवा असेल तर मला कमेंट नक्की करा. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.